मी गिलक्याचं भरीतची रेसिपी करते. मी आता पाव किलो गिलके आणले, त्यांना धुवून आणि वरची साल काढून घेतली आहे. आणि त्यानंतर मी आता यांना थोडे बारीक याच्यामध्ये कापणार आहे, म्हणजे पटकन व्हायला सोपं जाईल, तेलामध्ये फ्राय करायला सोपं जाणार. मी आता त्यांना कटिंग करत आहे. मोठ्या मोठ्या याच्यामध्ये कापून घेतलेले, काप करून घेतले थोडे मोठ्या याच्यामध्ये.
पहिल्याच स्पॉटचा पाहिलं तसं माझं.
भरीतसाठी गिलके कापून घेतले. त्याच्यानंतर मी 5 ते 6 मिरच्या घेतल्या हिरव्या, 5 ते 6 कढीपत्ता घेतला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतली, एक कांदा चिरून घेतला आहे, 5-7 पाकळ्या लसणच्या घेतल्या. आता मी हा सर्व ग्राइंडर मशीनमध्ये ग्राइंडर करून घेणार आहे.
बोला.
आता मी ज्या सामान घेतलं होतं, कांदा, मिरची, लसण आणि मसाला सगळा ग्राइंडर करून घेतला. थोडा जाडा बारीक ठेवला आहे, एकदम बारीक करायचा नाही आहे, थोडासा जाडसर ठेवायचा आहे, म्हणजे त्याची चव चांगली लागणार. कढई घेतली, कढईमध्ये 2 चम्मच तेल टाकलेलं, त्याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकलं, जिरं जो ग्राइंड केलेला मसाला होता तो टाकला, तो जाडा जाडा करून घेतला होता आपण, मिरच्या लसण सगळा तो ग्राइंड करून घेतला आहे, तो तेलामध्ये टाकला आहे. ग्राइंड केलेला मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. तेलामध्ये परतून झाल्यानंतर मी आता गिलके सोडत आहे. गिलके सोडल्यानंतर त्यांना थोडंसं असं गॅस थोडा बारीक फ्लोअरवर ठेवायचा आहे आणि चवीनुसार आपल्याला थोडं मीठ टाकायचं आहे. आणि मीठ टाकून झाल्यानंतर थोडंसं वाफ होऊ द्यायची, थोडं झाकण ठेवून वाफ होऊ द्यायची आणि मग नंतर हलवणार आहे. मी आता मसाल्यामध्ये गिलके टाकून थोडेसे वाफेवर होऊ देणार आहे आणि मग त्याला लगेच परतवायचं आहे. थोडंसं झाल्यानंतर त्याला थोडी वाफ होऊ द्यायची, फक्त तेलामध्ये, त्याच्यामध्ये काहीच नाही टाकायचं.
सोबत या, सोबत आहे काय अजून वरती.
थोडे त्याला आपण असं करूया, ठेचू, मॅश करूया.
हमारे पास है.
मॅश झाल्यानंतर थोडासा मॅगी मसाला टाकूया.
बोला.
आता बघा, याला छानसं असं पाणी सुटलेलं आहे. थोडंसं वाफ झाल्यानंतर त्याला मग आपण चांगल्या प्रकारे मॅश करू शकतो. गिलक्याला त्याचं त्याचं पाणी सुटतं. गिलके अगदी गिलक्याचं भरीत बनवायसाठी मोठे जाडे जाडे नाही घेतले पाहिजे, नाजूकसे थोडे बारीक कावळे कावळे घ्यायचे, त्याचं भरीत छान लागतं. हे बघा आता किती छान त्याला हे आलंय आणि ते झाले नरम.
वाफेवरती आणि तेलामध्येच ते होऊन जाणार, कवळे गिलके घेतले तर. बघा, एकदम छानसं तेल पण सुटलेलं आहे आणि छान पाणी पण सुटलं आहे. थोडं 15-20 मिनटं तयार होणार. बघा मैत्रिणींनो, माझं भरीत एकदम व्यवस्थित झालेलं आहे. बिलकुल काहीच एकदम सर्व झालेलं आहे, खाण्यालायक झालेलं आहे. तुम्ही कुठून माझा व्हिडिओ बघाल तिथून मला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्समध्ये मला सांगा कसं झालं आमचं भरीत. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कोणत्या इथून माझा व्हिडिओ बघताय मला सांगा, म्हणजे मी तुम्हाला परत परत दुसरी रेसिपी घेऊन येणार आणि चांगली दाखवणार. जर मला लाईक केलं तर मी याच्या पुढची आणखीन छान छान रेसिपी बनवून दाखवणार. नमस्कार मैत्रिणींनो, मला लाईक करा. Thank you. आता आपलं भरीत तयार झालेलं आहे मैत्रिणींनो. आपण खिचडीसोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत किंवा तुम्हाला ज्या पद्धतीने आवडेल त्या पद्धतीने तुम्ही खाऊ शकता.
सागर, माईक बंद कर.
खूप टेस्टी लागतं.